तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कोगनोळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त अभिवादन. गरिबीचे चटके सोसत आपल्या दीड दिवसाच्या शाळेमध्ये सर्वसमावेशक, कष्टकरी, शोषित, वंचितांचा आवाज बनून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आपली प्रमुख भूमिका बजावणारे थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त निपाणी तालुक्यातील हालसिद्धनाथ नगर कोगनोळी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी अण्णाभाऊ साठे व महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, आप्पासाहेब खोत यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक योगेश दाभाडे यांनी केलं. यावेळी अनेक यशप्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना पंकज पाटील म्हणाले, अण्णाभाऊंनी समाजाप्रती केलेलं कार्य तळागाळापर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आहे. अण्णाभाऊंनी दीड दिवसाच्या शाळेमध्ये केलेल्या अगणित कार्याची जाणीव सर्वांना होणं महत्त्वाचं आहे. रशिया देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती पहिला पोवाडा सादर करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेता रशिया देशामध्ये अण्णाभाऊंची जयंती साजरी केली जाते. म्हणून अण्णाभाऊंचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आहे, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. तसेच माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष दगडू नाईक सर व मराठी मुलामुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक धनंजय ढोबळे सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य महेश जाधव, सुनील कागले, शहाजी चव्हाण, रोहित मानकापुरे, अवधूत ढोबळे, नारायण घोसरवाडे, सर्जेराव घोसरवाडे, सचिन दाभाडे, संतोष कराचले, संग्राम दाभाडे, अमर दाभाडे, रामचंद्र दाभाडे, वसंत दाभाडे, सागर हेगडे, बाळासू ढोबळे, रणजित देवकुळे, पवित्रकुमार दाभाडे, अनिकेत दाभाडे, प्रमोद दाभाडे, प्रदीप घोसरवाडे यांच्यासह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना त्यांना एक श्रद्धांजली असेल. आज आपण नुसतं त्यांची जयंती साजरी करून चालणार नाही, परंतु त्यांच्या लेखणीतून जे विचार, जे आचार या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिलेले आहेत तो सातत्यानं आपल्या समाजामध्ये रुजवणं गरजेचं आहे. आज आपल्या भागामध्ये किंवा आपल्या गावामध्ये हा समाज जरी छोट्या प्रमाणात असला तर या समाजाची कुठल्याही परिस्थितीमध्ये उपेक्षा न, न होता त्यांचा या ठिकाणी त्यांची प्रगती कशी होईल, त्यांची उन्नती कशी होईल यासाठी आपण सातत्यानं सगळ्यांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी जयंती साजरी करत असताना मगाशी योगेशने उल्लेख केला की रशियासारख्या ठिकाणी अण्णाभाऊ शाहीर सॉरी शाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यात आला. त्याचं कारण असं आहे की त्याला इतिहास आहे, कारण रशियामध्ये छत्रपती
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.